कालचा प्रकार जो झाला दत्तनगरमध्ये, पोलिसांनी ते एका महिला ओढत ओढत घेऊन गेली, तिचे अंगावरचे कपडे निघत होते, ते तसंच ओढून घेत.
हां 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 अरे बापरे!
म्हणजे पोलीस आहे कशासाठी? तर SRA साठी.
SRA साठी?
SRA साठी की तुम्ही लोकांना त्या घरावर नंबर का लिहू देत नाही?
हां हां हां.
SRAच्या लोकांना सरकारी कामात अडथळा आणता म्हणून. मग तुम्ही जर म्हणजे ती लोक गरीब आहेत, झोपडपट्टीत राहतात, मागासवर्गीय आहेत, म्हणजे त्याला कसं पण हे करा, म्हणजे तुम्ही एखाद्याचं हेच एखादं बिल्डिंग असेल तर तिथं ही अशा पद्धतीची वागणूक देत नाहीत.
नाही करणार. हम्म, हम्म, हम्म.
मग हे जे बिल्डर आहेत, हे जे एजंट नेमलेले आहेत, स्थानिक गुन्हेगार हाताशी धरून त्यांना समोर पाठवून त्यांच्या मुलांना दम देणे, मग हे सगळं करण्याचं जे काम आहे याच्या पाठीशी मागं कोण आहे हे बघितलं पाहिजे ना.
बापरे! अच्छा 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 अच्छा.
आणि अण्णा, हा अण्णा बनसोडे आमदार म्हणून त्यांचं काम आहे.
म्हणजे सत्ता यासाठी पाहिजे.
जर काल त्या बाईला पोलीस फरफटत नेतात ते त्यांचं काम आहे त्या बाईला विचारणं की बाबा ताई काय झालं तुला, का पोलीस फरफटत नेतात, त्यांना विचारलं पाहिजे, ते ते विचारत नाही.
मग हे नाही गेले तिथे.